काय होती अरुणिमा सिन्हा? एक ती अं, रेल्वेतनं निघाली होती. अगदी बास्केटबॉल, फुटबॉलमध्ये अग्रेसर असणारी पोरगी ती निघाली होती रेल्वेतनं आणि काही चोर, त्या चोरांनी तिला उचललं आणि रेल्वेच्या बाहेर फेकून दिलं. का तर एक चेन सोन्याची तिला पाहिजे होती. बाहेर फेकलं, ती दुसऱ्या रेल्वेला धडकली आणि खाली पडली. लखनौच्या जवळच असणारा तुझा प्रवास आहे. ती खाली पडली आणि खाली पडत असताना ती अशा दुसऱ्या रेल्वेला धडकली आणि ट्रॅकवर येऊन पडली. काय अवस्था होते! एक गाडी धडकल्यानंतर आमच्यात वाद होतो. ती दुसऱ्या रेल्वेला धडकते, पडते. तेवढ्यात दुसरी रेल्वे तिकडून आली. ती रेल्वे तिला जाणवायला लागलं, रेल्वे येते, रेल्वे येते, माझा पाय त्या पटरीवरनं काढला पाहिजे. मेंदू सांगत होता, पण अवस्था अशी होती की तिला तिथनं पाय उचलता येईना. एक गेली, दोन गेली, तीन गेली, चार गेली, पन्नास रेल्वे पायावरनं गेल्या, पन्नास रेल्वे. तरी तिचा मेंदू शाबूत होता, ब- ब- शुद्ध हरपलेली नव्हती आणि सतत मनात ती सांगत होती, मला जगायचं आहे, मला जगायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते कामगार आले. कामगारांनी बघितले की एक पोरगी पडल्या आणि तिचा पाय अक्षरशः चक्काचूर झालाय. उचलली, तिथल्या दवाखान्यात नेली. दवाखान्यात ग्रामीण होता. अवस्था अशी झाली की तिला ऑपरेशन करायचं होतं, रक्त नव्हतं, भूल द्यायला कोण नव्हतं. तरी सुद्धा तिने सांगितलं, माझा पाय कापा, राहू दे भूल तर ते पाय कापा. तिचा पाय कापला. दिल्लीत तिला हलवली. तिचा एक पाय गेला, दुसरा पाय निकामी झाला, रॉड बसवला होता पहिल्या पायामध्ये, पुन्हा एकदा एक कृत्रिम पाय बसवला. आणि तिने ठरवलं, नाही, मी हिमालयाचे एव्हरेस्ट शिखर सर करणार. इतकं इतकी इतकी ते जिद्दीनं तो उभारली आणि एक दिवस ती हिमालयाच्या शिखरावर जात असताना तिथं शेर्पा म्हणतोय, नाही जमणार, तुझा पाय नाही कुठं, तुझा मुडदा आणावा लागेल. ती म्हणते, नाही, मी जगणार आहे, मी एव्हरेस्ट सर करणार आहे. पाय नसणारी ती अरुणिमा चालत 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 ज्यावेळेला वर गेली, शेवटचा स्टेज असा असते की तिथं ऑक्सिजन संपला. आधीच एक माणूस तिथं मरून पडलेला होता. ती तिथं गेली, तिला मोह आवरला नाही. मी जिंकल्या, मी जिंकल्या, पाय नसताना एव्हरेस्ट मी जिंकल्या. ही ज्यावेळेला तिनं सिद्ध केलं, त्यावेळेला तिनं सांगितलं शेर्पाला, माझा एक फोटो काढ. शेर्पा म्हणतो, शानेस काय, फोटो कशाला पाहिजे, आपण मारायला लागलोय, ऑक्सिजन संपलाय, चल खाली. तरी सुद्धा तिचा एक फोटो काढला. ती नाही म्हणली, मला एक व्हिडिओ काढ, हा जगाला दाखवून द्यायचा आहे की भारतीय स्त्री काय असते, की जिजाऊंची लेक असते, ती दाखवून द्यायचंय मला, तू काढ. त्यानं काढला. येताना पन्नास पावलं चालली आणि तिचा ऑक्सिजन संपला. आता मरत्या का काय, थडफडायला लागली. पण दैव किती चांगलं असतं बघा, जे संघर्ष करतं त्याच्या पाठीमागे देव उभा राहतो. तिला तिथं एक घावला, सापडला सिलेंडर. त्या शेर्पानं उचलला, ते सिलेंडर घातला आणि ती आली खाली आणि जगाला दाखवून दिलं की we can win, आम्ही जिंकतो. ही ताकद फक्त महिलांनो तुमच्यात आहे.